नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत अशी छान पुरणपोळी. चला तर मग त्यासाठी साहित्य पाहूया. इथे आपण डाळ घेतलेली आहे. डाळ हरभरा डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि ह्याच्या 1-2 शिट्ट्या कुकरला आपण करून घेणार आहोत. डाळ छान मऊ शिजली की पुरण छान होते. इथे पाहू शकता डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. इथे आपण वेलची, जायफळ, बडीशेप घेतलेली आहे. हे सर्व बारीक कुटून घेऊ. इथे आपण गूळ, साखर आणि वेलची पूड घेतलेली आहे. आता आपण ही डाळ कढईमध्ये टाकून थोडेसे परतून घेऊ. कोरडे झाले की यामध्ये गूळ, साखर, वेलची पूड टाकून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण छान असे परतून घेऊ आणि यामध्ये वेलची पूड टाकून घेऊ. वेलची पूड टाकल्यामुळे पोळीला छान अशी चव येते. इथे पाहू शकता पुरणाचा हळूहळू असा सावकाशपणे हलवल्यामुळे रंग बदलत आहे आणि गोळा छान तयार झालेला आहे. हा गोळा तयार झाला की आपले पुरण झाले. आता हे पुरण आपण चाळणीवर काढून घेऊ आणि सर्व वाटून घेऊ. इथे पाहू शकता आपण चपातीला लागते त्याप्रमाणे छान अशी मऊ कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याचा एक गोळा घेऊन छान अशी पारी करून घेत आहोत. ही पारी छान अशी पातळ करून घेऊ आणि यामध्ये पुरणाचा गोळा भरू. पुरण छान असे दाबून भरल्यामुळे पोळी छान होते. इथे पाहू शकता पुरण आपण या पारीमध्ये भरून घेऊ आणि दाबून छान भरल्यामुळे पोळीला चौकड पुरण आपले लाटताना छान येते. पाहू शकता इथे आपण पुरण कसे भरून घेत आहोत आणि वरचा आलेला कणकेचा भाग आपण काढून टाकू. पोळी छान पातळ लाटली की दोन्ही बाजूने छान तयार होते. आता हा गोळा आपल्याला पिठात थोडासा असा बुडवून थोडा हाताच्या साहाय्याने आपल्याला असा तयार करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने हलक्या हाताने आपली पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. इथे पाहू शकता एकदम हलक्या हाताने आपण छान दोन्ही बाजूनी न फुटता पोळी छान अशी लाटून घ्यायची आहे. पुरण छान असे तयार झाल्यामुळे मऊ छान तयार झाल्यामुळे पोळी आपली छान अशी लाटता येते. इथे पाहू शकता तवा ठेवलेला आहे, त्यावर अशी तेलाची धार सोडून पोळी टाकून घेऊ आणि पोळी पहिल्यांदा आपल्याला हाताच्या साहाय्यानेच पलटी करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता पोळी आपली छान अशी फुगलेली आहे. अशी टम्म फुगलेली पोळी, त्यावर आपली तुपाची तेलाची धार सोडू आणि इथे पाहू शकता पोळी आपली छान तयार आहे. पोळी छान अशी दोन्ही बाजूने शेकून घ्यायची आहे.
इथे पाहू शकता आपली पोळी छान अशी शेकत आहे. सणावाराला आपल्याकडे आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. पुरणपोळीशिवाय आपला सणवार हा अपूर्णच. इथे पाहू शकता आपली पोळी छान अशी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, इथे आपली पोळी छान अशी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.